चालू कर. जय हिंद दोस्तो, महाराष्ट्र महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना माझा नमस्कार. मी राजेश गाडवे. पुन्हा एकदा आपण आज आदित्य डुंबरे आपले शेतकरी मित्र हे उत्तूर या गावी याच रानामध्ये आपण पहिलं पीक घेतलं कांदा, दुसरं पीक घेतलं आपण त्याच्यानंतर फ्लावर, आणि हे तिसरं पीक आपण आज जे बघतोय ते आहे हे सोयाबीन. सोयाबीनमध्ये त्यांनी फक्त आणि फक्त प्रोटीनजेन ॲग्री बूस्टच वापरले, बाकी कुठली खतं वापरलेली नाहीत. तर चला मित्रांनो, आपण जाणून घेऊया आदित्यकडून की त्यांना कसा वाटतोय ह्या सोयाबीनचा प्लॉट. नमस्कार आदित्य, सांग.
नमस्कार सर. प्रोटीनजेन ॲग्रीबूस्ट सोयाबीनला दोन फवारण्या झाल्या.
दोन फवारणी झाली.
हो, आपली एक तीस ते पस्तीस दिवसांमध्ये पहिली फवारणी झाली.
बर. हम्म.
आळी किंवा अ, गुल्हा जो असतो तो त्याच्यावर याच्यावर प्रादुर्भाव करीत होता चांगला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर याच्यावर एक पन्नास दिवसांनी, पन्नास ते बावन्न दिवसांनी दुसरी फवारणी झाली.
हम्म.
ज्यावेळेस फुल कळीमध्ये आलं सोयाबीन त्यावेळेस.
हम्म. हम्म. हम्म.
आता सोयाबीनला फुलं बघता तर एकाला कमीत कमी तीस ते बत्तीस फुलं आहेत जवळजवळ एका झाडाला.
फुलं. हम्म. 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 नको काढू.
एका झाडाला तीस ते बत्तीस फुलं आहेत जवळजवळ.
हां हां हां.
आणि झाडांची फुटू फुटवा, खाली मुळी, वरती फुटवा व शेंडा, म्हणजे खालून एक खोडापासून तर शेंड्यापर्यंत फुले आपलं फुलकळी.
नको उपटायची गरज. हां हां हां. फुलकळे. वा.
म्हणजे प्रोटीनजेन ॲग्रीबूस्टच्या फवारण्यांचा रिझल्ट आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म. छान छान. मग आता ह्याच्यामध्ये अगोदरचं पीक होतं आपलं कांदा, कांद्यानंतर फ्लावर, नंतर हे.
फ्लावर, कांदा, फ्लावर, नंतर सोयाबीन.
मग बाकीचे इतर बघता
इतर बघता बरोबर म्हणजे त्यांच्या पेक्षा जास्त म्हणजे आपली फुलधारणा आहे सोयाबीन.
फुलधारणा जास्त आहे. मग नक्कीच मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन की प्रोटीनजेन ॲग्री बूस्ट हे आपल्या शेतीसाठी खूप वरदान ठरणार आहे. हे तिसरं पीक सेम रानामध्ये, पहिलं कांदा, दुसरं फ्लावर, तिसरं सोयाबीन, किती चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे. आणि याच्या मित्रांनो सांगायचं म्हणजे याच्या शेंगदा साईज जी असेल ना बियाण्याची, खूप चांगली असणार आहे.
तर यातून मला एकच स्पष्ट स्पष्ट करायचं आहे की प्रोटीनजन ॲग्री बूस्ट हे ॲग्रिकल्चर या शेतीसाठी जो आहे हा उपयोग खूप चांगला होणार आहे. तेव्हा आपणही आपल्या शेतामध्ये प्रोटीनजन ॲग्री बूस्टचा वापर करा आणि हा शेतीमधला बदल तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे आपण पूर्णपणे ऑर्गॅनिक, आज त्यांनी या शेतीमध्ये दुसरं रासायनिक खतच टाकलेलं नाही, केवळ आणि केवळ प्रोटीनजन ॲग्री बूस्ट. तेव्हा आपण सर्व महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आपण आपल्या शेतामध्ये प्रोटीनजन ॲग्रीबूस्टचा वापर कराल अशी अपेक्षा करतो आणि धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.